नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण हरभऱ्याच्या डाळीचे लाडू करणार आहेत. आम्ही चासणीचे पण म्हणतो, कुणी दामट्याचे म्हणतं. तर मी पुऱ्या करून ह्याचे लाडू करणार आहे, पण आम्ही चासणीचेच लाडू म्हणतो, चासणी घेऊन. ह्या वाटीनं मी पाच वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्या जी नॉर्मल आपली घरची डाळ आहे आणि आपण बेसन पिठाला बे पिठल्याला किंवा कशालाही पीठ दळतो का तेच मी घेतलेले, जे घरात होतं तेच. आणि असं चांगलं दळलेलं आहे मस्त बारीक आणि थोडंसं म्हणजे मीडियम दळलेलं आहे. तर पाच वाटीसाठी मी अडीच वाटी साखर घेतलेली. तुम्हाला म्हणजे जास्त गोड वाटत असेल तर तुम्ही अजून टाकू शकता. मी त्याच वाटीनं अडीच वाट्या साखर घेतली आणि पाच वाटी डाळीचं पीठ. थोडंसं का आपण मीठ टाकणार आहे, अगदी थोडं. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याला घट्ट गोळा करून घेणार आहे. असं भिजून घेतलेलं आहे. आता बोट जाईन असं आणि आपल्याला लाटता येईन असं, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही लाटायचं. आता पीठ भिजून पाच मिनटं झालेले, आपण आता याच्या पुऱ्या करायला घेऊ. आपण गव्हाच्या पिठाच्या ज्या पुऱ्या करतो का त्याचप्रमाणे पुऱ्या करून घ्यायच्या. थोडंसं तेल लावले खालीवरून. हे अशा इतक्या जाडीच्या मी पुऱ्या करून घ्यायले आणि मग थोड्या तळ्यापुरत्या झाल्या की आपण तळून घेऊ. आता अशा प्रकारे मी करून घेते. हे अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या, तर आता आपण तळून घेऊ याला. आता आपण कढई ठेवून तेल टाकून घेऊ. तेलात किंवा तुम्ही तुपात पण तळू शकता. तेल गरम झाले, पुरी आपण सोडून देऊ तेलात.
ही अशी तळून घेतलेली, जास्त लाल नाही आणि एकदम कच्ची पण नाही, अशी तळी ना छान तळून निघते. थोडा कलर बदलू द्यायचा. आता राहिलेल्या पुऱ्या मी अशाच पद्धतीनं तळून घेते. पुऱ्या आपल्या तळणं झालेल्या. आता आपण हाताने जेवढं होईल तेवढं बारीक करून घेणार आहे, बाकीचं मिक्सरच्या भांड्यानं मग आपण बारीक करून घेऊ. हाताने हे एवढं असं बारीक झालेलं आहे, तर आता पूर्ण काही बारीक होत नाही, तर आपल्याला एकदम बारीक करायचे, तर मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण बारीक करू. मी बारीक करून घेते. हे असं आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून असं बारीक करून घेतलंय. हे बारीक रवा असतो का तसं केलंय. आता आपण विलायची पावडर ही घेतलेली, ती याच्यातच मिक्स करून देऊ. तुम्हाला अजून काही ड्रायफ्रूट टाकायचं असेल तर छान लागते टाकलं तरी. मी एकदम असे प्लेन करायले, नुसती विलायची टाकली. आता याला विलायचीला आधी मिक्स करून घेते. आता आपल्याला चासणी घ्यायची, तर गॅस पेटून मी कढई ठेवले, तर कढईमध्ये आपण पाणी टाकू. आता पाणी किती तुम्हाला म्हणजे साखर आपली बुडन का तितकं टाकलं तरी चालतंय. थोडं जास्त झालं तर चासणी घ्यायला वेळ लागतो, काहीच म्हणजे फरक नाही पडत जास्त झालं तरी. आता ही अडीच वाटी साखर टाकू. इतकं पाणी टाकलेलं आहे आपण, ग्लासला थोडं कमी पडलेलं आहे पाणी साखर भिजेपर्यंतच. आता याचा आपण चासणी घेऊ आणि म्हणजे कसा पाक करायचा ते सर्व सांगते मी. आता साखर पूर्णपणे विरघळली, तर आपण याचा ना गोळी बनेपर्यंत, जास्त कडक नाही आणि जास्त कच्चा पण नाही, मीडियमचा पाक करणार आहे. तुम्हाला दाखवते मी गोळी बनल्यावर. तर आपण आता एका प्लेटीतनं पाणी घेतलंय आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे आपली चासणी झाली तर कळते. एकदम निबर गोळी झाली ना तर ती खूप कडक आहे. मी गॅस बंद करते. तर आपल्याला इथपर्यंतच अशी चासणी पाहिजे, कारण जास्त निब हे झालं ना, कडक झाली तर साखर तयार होते, त्याच्यामुळे आपल्याला अशीच घ्यायची मीडियम. तर मी गॅस बंद केलेला आहे. आता ही चासणी आपण याच्यामध्ये टाकून देऊ. ताटातच ठेवलेलं आहे, कढईत काही बसणार नाही म्हणून मी याच्यात टाकलंय. आता याला मिक्स करून घेते.
हे पूर्ण आता मिक्स करून घेतलंय. आता थंड झालं ना तर आपण याचे लाडू वळून घेऊ. आणि आपण गणपती बाप्पासाठी याचे ना मोदक पण करणार आहेत थोडे सुरुवातीला. आता थोडंसं कोमट आहे, आपल्याला लाडू वळता येते तर तर थोडंसं ना आपण हे तूप टाकू साजूक, दोन चमचे तूप टाकलं. याला परत मी मिक्स करून घेते. तूप टाकून आपण याला मिक्स करून घेतले. हे मोदकचा साचा घेतलाय, त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे स लाडवाचं सारण सगळं भरणार आहे, म्हणजे मोदक पण गणपती बाप्पाला नैवेद्य आज मी दाखवणार आहे ना, तर याचा आपण मोदक बनवू आणि बाकीचे लाडू बनवणार आहे. याला पूर्ण पॅक केलं, छान रवाळ रवाळ मस्त मोदक पण तयार झालेला आहे. मी असे काही मोदक पण तयार करून घेते गणपती बाप्पासाठी आणि बाकीचे लाडू बांधते. हे असे मोदक करून घेतले, सात मोदक केले मी. आता लाडू बांधते. आता लाडू बघा लहान मोठे तुमचे म्हणजे कोण कशी साईज पाहिजे तुम्हाला, छोटे किंवा मोठे. असं एवढा घेतला आहे आता, याच्यापेक्षा थोडा लहान घेतला तरी चालतंय. कुणाला नाही आवडला ना तर अर्धा खाण्यापेक्षा एक छोटा बांधला ना तर ते मग पूर्ण खाऊन घेतात घ्या खाणारे पण. हे असं बांधला. आता तुम्ही गोल बांधा किंवा असा पण बांधला ना, बांधून दाखवते. गोल किंवा असे पण छान दिसते. अशा प्रकारे हरभऱ्याच्या डाळीपासून चासणीचे लाडू आणि मोदक तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.